पाचव्या दिवशी औष्णिक विद्युत केंद्रासमोरील उपोषण माघार घेण्यात आलंय. मात्र एक वेगळी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. पाचव्या दिवशी उपोषण माघार घेतलंय, काय चर्चा झाली?
ह्यात अशी दोन मुद्द्यावरती चर्चा झालेली आहे आणि CJM साहेबांनी सकारात्मक आमची जी भूमिका होती त्याच्यामध्ये विचार करून दोन मुद्द्याला यांची संमती दिलेली आहे. त्यातली मेन जे आहे की एक 15 दिवस जी स्थगितीची टेंडर प्रक्रिया चालू होती ती 15 दिवस स्थगित करून त्यांनी पुढे ढकललेले आहे. आणि दुसरी ह्याच्या जे दाऊतपूर गावासाठी जे भेटणारी राखेचा जे आमचा 100% कोटा होता त्या संदर्भात त्यांनी म्हणले की आमच्याकडे ह्याचं काही करू शकत नाहीत, पण आम्ही तरी आमचे जे वरिष्ठ आहेत जे हेड ऑफिसमधले त्यांच्याशी आम्ही आपण पूर्ण एकदा बैठक करू 8-10 दिवसामध्ये आणि त्याच्यामध्ये आपण जे निर्णय योग्य ते निर्णय घेऊत आणि आम्ही आमची सकारात्मक भूमिका घेत आहेत.
कोण कोण उपस्थित होतं आता बैठकीदरम्यान?
CJM साहेब होते, WO होता, पुन्हा त्यांचे काही DY होते आणि सिक्युरिटी अधिकारी, ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच असे सगळे ग्रामस्थ.
त्याच्यावर समाधानी आहेत का ही जी चर्चा झाली?
नाही, आता समाधानी तर राहणं कर्तव्यच. वरी मिटिंग लावलेली त्यांनी, एक पुढच्या आठवड्यात मिटिंग होईल. सकारात्मक भूमिका घेतलेली त्यांनी बी, नाही असं काही निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह घेतलेली आहे. त्याच्यावर आधारित राहून सगळ्या ग्रामस्थांनी, सरपंचांनी सगळं माघार घेतलं.
निर्णय जर सकारात्मक जर आला तरच तुम्ही हे उपोषण आता पुढल्या काही कार्यकाळामध्ये स्थगित करता, मात्र वेगवेगळा निर्णय जर लागला तर हे परत उपोषण करण्याची वेळ
नाही, हे निर्णय जर आमच्यासारखा नाही झाला तर पूर्ण आंदोलन करू ना पुढं अजून. असं काही ठाम आहेत आंदोलन. आम्ही गाव ग्रामस्थ, आमची कमिटी पुढे रद्द नाही, ते तात्काळ ते चालूच राहणार आहे आंदोलन वगैरे सगळं जे काय आहे ते या गावकऱ्याच्या वतीनं आणि कृती समितीच्या वतीने करण्यात येणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर उपोषण जे आहे ते माघार घेतलं गेलं आहे. औष्णिक विद्युत केंद्राचे जे मुख्य अभियंता आहेत यांच्या या मध्यस्थीमध्ये हे उपोषण माघार घेतले. मात्र पुढल्या काही दिवसामध्ये जे आहे ते आता याच उपोषणावर बैठक लागणार आहे. मात्र त्या बैठकीमध्ये काय निर्णय होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता या संदर्भात काही प्रतिक्रिया देतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता पाचव्या दिवशी या उपोषणावर तोडगा निघाला की हे उपोषणकर्ते जे आहेत ते दोन पावलं या औष्णिक विद्युत केंद्राच्या मीटिंगवरून माघार सरले, हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित राहताना पाहायला मिळतंय. तर उपोषणकर्त्याच्या प्रतिक्रियानंतर आता मुख्य अभियंता यांच्या काय प्रतिक्रिया येतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya Media, Beed, Parli.